तेजज्ञान फाउंडेशनच्या प्रोजेक्ट जयंती ध्यान महोत्सवाची उत्साहात सांगता. हॅपी थॉट्स नावानं ओळखल्या जाणाऱ्या तेजज्ञान ग्लोबल फाउंडेशन या आध्यात्मिक सेवाभावी संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त रावसाहेब थोरात हॉल, के टी एच एम कॉलेजजवळ, मॅरेथॉन चौक, गंगापूर रोड, नाशिक येथे रजत जयंती ध्यान महोत्सव सोहळा, सिल्वर ज्युबिली सेलिब्रेशन आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी सर्वप्रथम दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थितांमध्ये मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्धजी धर्माधिकारी तसेच सुप्रसिद्ध मराठी अभिनेता चिन्मय उदगीरकर यांच्या उपस्थितीत हा महोत्सव पार पडला. तेजज्ञान ग्लोबल फाउंडेशनचे संस्थापक तेजगुरू सरश्री यांच्या आध्यात्मिकतेचा परिचय डॉक्टर सारंग पाटील यांनी करून दिला. जीवनात स्वल्पविराम घेण्याचं महत्त्व पटवून देत हातातील मोबाईल काही वेळ बाजूला ठेवून ध्यानात बसल्यास ध्यानाद्वारे आयुष्यात हा स्वल्पविराम निर्माण होईल आणि आपल्या सर्वोच्च आनंदाचा स्व अनुभव होईल, हे महत्त्व तेजगुरू सरश्री यांनी पटवून दिलं. तसेच या प्रसंगी लिखाण ध्यान नियम या ग्रंथाचं अनावरण करण्यात आलं. एकशे पंचवीस शहरांमध्ये असलेल्या तेजज्ञान फाउंडेशनच्या पंचवीस वर्षाच्या प्रवासाची ओळख डॉक्टर विजय बिरारी यांनी आपल्या सूत्रसंचलनाद्वारे करून दिली. या कार्यक्रमाला सातशे पन्नासपेक्षा जास्त साधक आणि नाशिककर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तेजज्ञान फाउंडेशनच्या रजत जयंती ध्यान महोत्सवाचा सोहळा यशस्वीरित्या पार पडण्यासाठी कैलास बच्छाव, सीमाताई कुलकर्णी, दीपक पाटील, रवींद्र गिरी, संतोष सोनार, योगिता राव यांच्यासह इतर सदस्यांचे महत्त्वाचे सहकार्य लाभले.
तेज ज्ञान फाउंडेशनच्या वतीनं जो काही रौप्य महोत्सवी वर्ष साजरं केलं जात आहे, या माध्यमातून अनेक देशातल्या लोकांना ध्यानधारणा करण्यासाठीची जी काही शास्त्रशुद्ध पद्धती आहे ती शिकवली जाते आणि त्या माध्यमातून आपल्याला स्वतःचं मानसिक स्वास्थ्य कसं टिकवायचं आणि दिवसभर आपण फ्रेश कसं राहावं आणि आपलं मानसिक आरोग्य कसं चांगलं ठेवावं याकरता प्रशिक्षण दिलं जातं. या रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं मी या फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व साधकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपल्या जीवनामध्ये या योग साधनेचा वापर हा प्रत्येकाने दररोज करावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
फाउंडेशनच्या स्थापनेच्या रौप्य महोत्सवी वर्षाचा हा उत्सव अतिशय आनंदात पार पडतोय. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये तेजज्ञान फाउंडेशनचे संस्थापक श्री सरश्री यांचं मार्गदर्शन अतिशय बहुमोल आहे. लोकांना मनशांती प्राप्त होण्यासाठी खूप धडपड करावी लागते आहे आणि सरश्रींच्या मार्गदर्शनातून त्यांना नक्कीच बहुमोल असा अशी मदत होणार आहे की ज्याच्यामुळे त्यांचं जीवन हे अधिक आनंददायी आणि सकारात्मक होणार आहे.
नमस्कार, मी चिन्मय उदगीरकर. तेज ज्ञान फाउंडेशनच्या माध्यमातून हॅपी थॉट्सची ही गंगा गोदावरी जी आज नाशिकमध्ये भरभरून वाहते आहे, ती अं, सगळ्या नाशिककरांची मन सुजलाम सुफलाम आणि हरित नक्कीच करून टाकते. त्यांचा जो ब्रह्मगिरी आहे, तिथे साक्षात शिवाचं स्थान आहे, त्या शिवधामापर्यंत नक्कीच पोहोचवतील. आणि तेज ध्यान फाउंडेशनचं हे कार्य असंच अविरल, अखंड, अं, नियमित चालू राहणारच आहे. आणि त्या पद्धतीने खरी समृद्धी आणि खरं ऐश्वर जे साधनेचं पण आहे, ते नाशिककरांना अनुभवायला मिळणार आहे. हा कार्यक्रम खूप छान झाला. सगळ्या संयोजकांचं, नियोजकांचं, आयोजकांचं मनापासून खूप खूप कौतुक आणि याची गरज आहे. माझ्या मते कुंभमेळ्याची सुरुवात, कुंभची सुरुवात ही आजपासून सुरू झाली असं म्हणायला आपण अं, मागे हटणार नाही आहोत. त्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Tejgyan फाउंडेशनला आज पंचवीस वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने रजत जयंती ध्यान महोत्सव सा- सोहळा हा साजरा झाला. मोठ्या थाटामाटामध्ये हा सोहळा अ, रावसाहेब थोरात हॉल येथे साजरा झाला. त्या कार्यक्रमाला उपस्थित होते महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध अभिनेता चिन्मयजी उदगीरकर, मराठा विद्याप्रसारक समाज मराठा विद्याप्रसारक समाज अ, सरचिटणीस अ, नितीनजी ठाकरे आणि सुप्रसिद्ध हृदयरोगतज्ञ अनिरुद्धजी धर्माधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला अ, तेजगुरू सरजींची माहिती डॉक्टर सारंग पाटील यांनी दिली आणि उपस्थितांना ध्यानाबद्दल अतिशय अ, समर्पक शब्दात त्यांनी मार्गदर्शन केलं. त्याच्यानंतर ह्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर विजय बिरारी यांनी अतिशय रंगतदार पद्धतीने केलं. त्याच्यानंतर शेवटी अ, अ, विचार लिखाण नियम या पुस्तकाचे अनावरण झाले आणि कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला नाशिकमधून जवळपास सातशे ते सातशे लोक आलेले होते आणि सगळ्यांनी ध्यानाचा लाभ घेतला. आगामी काळामध्ये महाआसमानी शिबिर हे आमचं मुख्य शिबिर असणार आहे आणि त्या शिबिरासाठी मी संपूर्ण नाशिककरांना आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये आपण त्या ध्यानासाठी आणि या शिबिरासाठी जरूर लाभ घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार. आज आमच्या नाशिकमध्ये तेजज्ञान फाउंडेशन पुणे या संस्थेचे जे रजत जयंती महोत्सव, ध्यान महोत्सव साजरा झाला. आज रावसाहेब थोरात हॉल येथे फार मोठ्या संख्येने सर्व लोकांची उपस्थिती, नाशिककरांनी खूप छान प्रतिसाद दिला. त्या कार्यक्रमामध्ये आलेले उपस्थित पाहुणे जे नितीनजी ठाकरे, मराठा विद्याप्रसारकचे सरचिटणीस आणि मराठी कलाकार चिन्मयजी उदगीरकर, तसेच डॉक्टर हृदयरोग तज्ज्ञ जे आहेत ते डॉक्टर धर्माधिकारी उपस्थित होते. आणि त्या कार्यक्रमात आमचे तेजज्ञान फाउंडेशनचे डॉक्टर सारंग पाटील पुण्याहून ते पण आले, ते पण उपस्थित होते. त्यांनी उत्तम मार्गदर्शन दिलं. सर्व उपस्थित पाहुण्यांनी तेजज्ञान फाउंडेशनचा जो संदेश ऐकला त्याबद्दल छान वक्तृत्व केलं. सर्वांनी ह्या कार्यक्रमामध्ये एकवीस दिवस एकवीस मिनिटाचं ध्यान करण्याचं जे चॅलेंज घेतलेलं आहे, आम्ही आशा करतो की हे चॅलेंज सर्व नाशिककर घेतील आणि ते पूर्णही करतील. त्या निमित्ताने त्यांच्या जीवनामध्ये ध्यान काय आहे, ध्यानाची समज काय, परिभाषा काय, ॲक्च्युअल ध्यानाने काय लाभ होतो आपल्याला, त्यांची चंचलता कमी होईल, त्यांच्यामधला जो ध्यान अवधी वाढेल, आणि योग्य निर्णय त्यांच्याकडून होतील. त्यांचे कामं शंभर टक्के ते उपस्थित वर्तमानात राहून आपले प्रत्येक कार्य करतील. त्या ध्यानाचा जो लाभ त्यांनी सर्वांनी घेतला आहे, आशा करते की सर्व तेजज्ञानशी जुडतील आणि ध्यानाचा उत्तम उत्तम लाभ घेऊन आपले जीवन सुकर आणि सु शक्तिशाली बनवतील. हे बोलून मी आपलं व्यक्त संपवते. धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.